ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ. काल आपण ऐकलं, आपल्या भक्ताचे पाय धरणाऱ्याचा भगवंताने सर्वप्रथम उद्धार केला. कारण भक्तापेक्षा भक्ताचे पाय पकडणारा भगवंतांना अधिक प्रिय असतो, हे सांगण्याकरता भगवंतांनी प्रथम मगराचा उद्धार केला. आपल्या जीवनामध्ये लहान लहान चुका आपण करत असतो, पण त्याचा परिणाम जीवनावर काय होतो हे सांगण्यासाठी पहिले चार अध्याय आहेत. त्यानंतरच्या दहा अध्यायात समुद्रमंथन कथा आहे. अमृत मिळवण्यासाठी समुद्रमंथन केलं, पण अमृत निघण्यापूर्वी अनेक गोष्टी समुद्रातून निघाल्या आणि त्या सर्व वस्तू समुद्राने वाटून टाकल्या, देऊन टाकल्या. काही देवानी, काही असुरांनी, काही ऋषींनी घेतल्या. पण इतके दान करून सुद्धा समुद्र अजूनही रत्नांचा भांडार रत्नाकरच आहे. मानवी जीवनाची कृतार्थता सांगणारं परम साधन म्हणजे दान. आपल्या जीवनामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती करायची असेल तर, खरा धर्म आचरणात आणायचा असेल तर दान द्या, दान करतच राहा. याचना करत दारासमोर येणाऱ्याला तुम्ही काही ना काही द्या. त्याच्या अपेक्षेएवढं तुम्हाला नाही देता आलं तरी हरकत नाही, तुमच्या कुवतीप्रमाणे दान द्या. दानामुळं पुण्य मिळतं आणि ते पुण्य तुम्हाला मोक्ष मिळवून देतं. मोक्ष मिळेल का नाही ठाऊक नाही, पुढच्या जन्मात काय मिळेल ठाऊक नाही. त्यामुळे दान दिलेल्या वस्तूबद्दलचं आपलं ममत्व त्वरित कमी होतं, हा दानाचा फायदा आहे. ममत्वरहित होणं हा दानाचा याच क्षणी याच जन्मी वर्तमानकालीन परिणाम आहे, तोच फायदा आहे. दान दिल्यामुळं देणाऱ्याची संपत्ती वाढते. दानाची महत्ता सांगण्यासाठी हे दहा अध्याय आहेत. आपल्याला संसार समुद्राचं मंथन करून ज्ञान आणि भक्तिरूप अमृत मिळवायचं आहे. ज्ञान आणि भक्तिरूप अमृताचं पान करणारा अमर होतो. सोळाव्या वर्षात आपलं मनोमंथन सुरू होतं, तेव्हा भक्ती पूजा करून मन मंदराचल पर्वताप्रमाणे स्थिर करा, म्हणजे संसार समुद्राचं मंथन होईल आणि आपल्याला ज्ञान आणि भक्तिरूपी अमृत मिळेल. यासाठी भगवंतांच्यावर श्रद्धा असण्याची गरज असते.
त्यानंतरच्या नऊ अध्यायामध्ये वामन कथा आहे, बलिराजाची कथा आहे. या नऊ अध्यायामध्ये प्रतिज्ञापूर्तता याचा विचार केलेला आहे. प्रतिज्ञा करणे, वचन देणे हे अत्यंत सोपं आहे, पण त्या वचनाची पूर्ती करणे, प्रतिज्ञा पूर्ण करणे अवघड आहे. श्रीराम सांगतात, प्रतिज्ञा केली पण त्या प्रतिज्ञेचं पालन, पूर्तता करता आली नाही तर धर्माचा लय होतो. यासाठी प्रतिज्ञा पालन अत्यंत महत्त्वाचं आहे. शुक्राचार्यांनी बलिराजाला सांगितलं, वामनाला दान देऊ नकोस, तरीही बलिराजा दान देण्यास सिद्ध होतो. तेव्हा दान देऊन तू नरकात जाशील असं सांगून सुद्धा बलिराजा प्रतिज्ञापालन, वचनपूर्ती करण्यासाठी वामनांना त्यांची तीन पावले एवढी जमीन दान देतो. बलिराजाच्या या प्रतिज्ञापूर्ततेनं नारायण प्रसन्न होतात, म्हणूनच त्याला स्वर्गापेक्षा सुंदर असं सुतल पातालाचं राज्य त्यांनी दिलेलं आहे. शेवटच्या एका अध्यायात मत्स्य अवतार आहे. वेदांच्या प्रामाणिकतेचं त्यामध्ये वर्णन आहे. वेदांचं, ज्ञानाचं, द्रव्याचं रक्षण कसं करायचं हे सांगण्यासाठी हा अध्याय आहे. वेदांचे, ज्ञानाचे, द्रव्याचे रक्षण हे कुलुपात बंदिस्त ठेवून होत नाही. ज्ञानाचं रक्षण इतरांना ज्ञान दिल्यानं होतं. सर्वांना ज्ञान दिल्यामुळं ज्ञान वाढतं. ज्ञान हेच वेद आहेत. द्रव्याचं रक्षण करायचं असेल तर ते सत्कर्मासाठी खर्च करा. द्रव्य दान द्या, त्यांनी द्रव्य वाढतं. जेवढं दान तुम्ही द्याल त्याच्या दुप्पट आपल्याला परमात्मा देतो. पण आपल्याला परमात्म्यावर विश्वास नाही, म्हणून आपण द्रव्य बँकेत ठेवतो. दहा वर्षांनी त्याचे दाम दुप्पट होतील ह्या आशेनं ठेवतो, पण मध्येच बँक बुडते. मग शिक्षणाकरता, व्यवसायाकरता आपण गरजवंतांना द्र द्रव्य दिलं तर काही कालावधीनंतर आपल्याला ते द्रव्य अनेक पटीनं परत मिळेल याची खात्री बाळगा. ज्ञान हेच खरं मानवाचं द्रव्य आहे आणि त्याचं रक्षण करणं आपली जबाबदारी आहे. जीवनमुक्त झालेला महापुरुष विदेहमुक्त होईपर्यंत त्याच्या ज्या काही जबाबदाऱ्या सांगितलेल्या आहेत त्यातील पहिली जबाबदारी आहे ज्ञानरक्षण. दान हा धर्म सांगितला आहे. यामध्ये धर्म, अर्थ, काम, मोक्ष व प्रतिज्ञापालन यांचा विचार आलेला आहे. हाच सद्धर्म आहे. सद्धर्म म्हणजेच मन्वंतर. हा मन्वंतरचा दुसरा अर्थ आहे. अशा रीतीने अष्टमस्कंद मन्वंतर म्हणजे सद्धर्म हे पुराणाचं लक्षण प्रकट करतो. परीक्षित राजा विचारतो, भगवंतांनी दैत्यांना मारून त्यांचा उद्धार केला, तसंच गजेंद्राचाही उद्धार केला असं मी ऐकलंय, तर मला गजेंद्र मोक्ष कथा सांगा. शुकमुनी म्हणतात, राजन, तुझ्या या प्रश्नानं मला आनंद झाला. तू उत्तम श्रोता आहेस, म्हणूनच तू उत्तम प्रश्न विचारून मला कथा सांगण्यास प्रेरित करीत आहेस. राजन, त्रिकूट पर्वतावर एक महाबलवान गजेंद्र आपल्या अनेक हत्तीणींच्या सह आणि पिल्लांच्या सह राहत होता. तेथील एका सरोवरात तो सर्वांना घेऊन जलक्रीडेसाठी गेला. गजेंद्र जलक्रीडेत दंग असताना एका विशाल मगरानं त्याचा पाय पकडला. मगराच्या तावडीतून पाय सोडवण्याचा गजेंद्राने खूप प्रयत्न केला, पण मगराने काही पाय सोडला नाही. अशी ही गजेंद्र मोक्षाची कथा घराघरात घडत असते. संसारात आसक्त असलेल्या जीवाला काळाचं भान राहत नाही. गजेंद्र म्हणजे जीव आहे आणि मगर म्हणजे काळ आहे. काळ जेव्हा प्रथम येतो तेव्हा माणसाचे पायच पकडतो. तुमचे गुडघे दुखायला लागले, पायातली शक्ती कमी झाली की समजावं मृत्यू जवळ आला आहे. सर्व हत्तीणी पिल्ले गजेंद्राला पाण्याबाहेर आणण्याचा, सोडवण्याचा प्रयत्न करतात, पण मगर पुन्हा गजेंद्राला पाण्यात खेचू नये. असं खूप वेळा झालं. शेवटी हत्तीणी पिल्ले घरी निघतात. घरी जाताना ते म्हणतात, आम्ही पुढं जातो, तुम्ही नंतर या. गजेंद्र त्यांच्याकडं अत्यंत अविश्वासाने बघतच राहतो. आपल्या सर्वांचंही असंच होतं. अंतकाळी कोणीही सोबत नसतं. जन्ममृत्यूच्या मधल्या काळात अनेक सखे, सोयरे, मित्र असतात. आता गजेंद्र एकटाच राहिला. त्याला जाणीव झाली की भगवंत जो सत्य आहे तोच केवळ आपल्याला सहाय्य करू शकतो, इतर कुणीही आपल्याला आता सहाय्यासाठी येणार नाही. गजेंद्र पूर्वजन्मी एकादशीचं व्रत करत होता. गजेंद्राला पूर्वजन्मीची स्मृतीही होती, त्यामुळं गजेंद्राने भगवंतांची स्तुती करायला सुरुवात केली. जीव मृत्यूशय्येवर असताना त्याची अवस्था गजेंद्राप्रमाणेच होती. सोबत कोणीही राहत नाही. गजेंद्र म्हणतो, देहाला सचेतन करणाऱ्या प्रभूंना मी वंदन करतो. संकटकाळी धावून येणाऱ्या दयापूर्ण भगवंतांना माझा नमस्कार असो. हे भगवंता, मला जिवंत राहण्याची इच्छा नाही, कारण हत्तीचा देह सर्व बाजूनी अज्ञानानेच झाकलेला आहे, तेव्हा हा देह जगून काय फायदा?
आत्मप्रकाश झाकणाऱ्या या अज्ञानरूप आवरणातून माझी सुटका करा. अतिशय आर्ततेने केलेल्या या प्रार्थनेचे स्वर भगवंतांच्या कानावर गेले आणि त्वरित ते गजेंद्राची सुटका करण्याकरता गरुडावरून निघाले. भगवंत येताना पाहून गजेंद्राने एक कमळ भगवंतांच्या दिशेने टाकलं आणि त्यांना वंदन केलं. गजेंद्राच्या आर्त आवाजावरून गजेंद्राला अत्यंत पीडा होत आहेत, वेदना होत आहेत हे जाणून आपला वेग कमी आहे हे लक्षात आल्यावर गरुडावरनं भगवंतांनी हत्तीच्या दिशेनं उडी मारली आणि गजेंद्राला मगरासह पाण्याबाहेर ओढून काढलं. श्रीहरीनं चक्रानं मगराचं तोंड अगोदर फाडलं आणि नंतर गजेंद्राच्या मस्तकाला स्पर्श केला. ज्ञानचक्रानंच काळाचा नाश होऊ शकतो. श्रीहरीने सोडलेल्या चक्राचा स्पर्श होताच मगराचं रूपच पालटलं. अत्यंत सुंदर दिव्य शरीर प्राप्त होऊन एक गंधर्व उभा राहिला. त्याचंच नाव हुहू. देवल ऋषींच्या शापानं त्याला मगर योनी प्राप्त झालेली होती. पण भगवंतांच्या भक्ताचे चरण मगरांनी पकडले म्हणूनच तो भगवंतांना प्रिय झाला. भगवंतांनी आपल्या भक्ताचे चरण पकडणाऱ्या मगराचा उद्धार केला. त्यानंतर भगवंतांनी गजेंद्राच्या मस्तकावर स्पर्श केला. त्या क्षणी गजेंद्रसुद्धा अज्ञानाच्या बंधनातून मुक्त झाला. त्याला भगवंतांचेच रूप प्राप्त झाले. भगवंतांना प्रदक्षिणा घालून वंदन केलं आणि तो आपल्या लोकी निघून गेला. गजेंद्र हा पूर्वजन्मीचा इंद्रद्युम्न राजा होता. एकदा तो मलय पर्वतावर तापसी वेशात पूजा करताना तिथं अगस्ती मुनी आले. पण इंद्रद्युम्न मौन पाळून पूजा करीतच राहिला. खूप वेळ थांबून सुद्धा इंद्रद्युम्ने आदरातीर्थ न केल्यामुळं अगस्त्य मुनींनी संतापून त्याला शाप दिला की हा हत्तीप्रमाणे जडबुद्धीचा आहे, म्हणून याला हत्तीची योनी प्राप्त होईल. फार वेळ पूजा करतो म्हणून अगस्त्य मुनी शाप देतील का हो? विचार करा. खरं म्हणजे इंद्रद्युम्न राजा पूजा करण्याचं ढोंगच करत होता. भेटायला कोणी येत आहे असं दिसताच तो पूजेला बसायचा. सर्वांना वाटायचं हा किती देवभक्त आहे, असा तो केवळ देखावाच करत होता. दुसरी गोष्ट, इंद्रद्युम्न राजा आपलं स्वधर्म आचरण कर्तव्य पार न पाडता नुसती पूजाच करत बसत होता, दुसरंच काहीतरी करत होता. राजाची कर्तव्य न करता पूजा अर्चामध्ये वेळ घालवणं योग्य नाही म्हणून अगस्त्य ऋषींनी त्याला शाप दिला आहे. भागवतकार सांगतात, सर्वात महत्त्वाचं कर्तव्य पालन आणि स्वधर्म आचरण आहे. संसार सोडून भक्ती करा असं भागवतकार सांगत नाहीत. भागवतकाराने पलायनवादाचा स्वीकार केलेला नाही हे सांगण्यासाठी इंद्रद्युम्न राजाची कथा आहे. कर्म तर केलंच पाहिजे आणि स्वधर्म आचरण केलंच पाहिजे. कर्म कसं करावं हे मंत्रोपनिषद समजावते. आपण कुणाकरता कर्म करतो? घरच्यांच्यासाठी. घरचे कोण? पत्नी, मुले वगैरे नाही, हे त्यांना उद्देशून म्हणलेलं नाही. घरचे म्हणजे आपले नाक, कान, डोळे, जीभ ही इंद्रिये. या इंद्रियांच्या सुखासाठी आपण कर्म करतो. आपण भगवंतांच्या सेवेसाठी ही इंद्रिये चांगली राहिली पाहिजेत. त्यासाठी आपण भगवंत देईल ते भोग मी स्वीकारेन अशा वृत्तीनं राहिलं पाहिजे. भगवंतच भोग देतो, शक्ती देतो आणि सर्व कर्मे कामे भगवंतच करतो अशी वृत्ती आपली झाली पाहिजे. तेव्हाच खरी भक्ती होईल. जे लोक आपल्याला भगवंतांनी दिलेली शक्ती सत्कर्मांना न वापरता केवळ कृष्ण कृष्ण म्हणतात, काही काम करत नाहीत, त्यांना हरीचे द्वेष्टे आहेत असं संत समजतात. गजेंद्रांनी केलेली भगवंतांची स्तुती अत्यंत दिव्य आहे. त्यामधले पहिले दोन श्लोक फार महत्त्वाचे आहेत. ओम नमो भगवते तस्मै यत् एतच्चिदात्मकं पुरुषायादिबीजाय परेशायाभिधीमहि यस्मिन्निदं यतश्चेदं येनेदं य इदं स्वयं योऽस्मात् परस्माच्च परस्तं प्रपद्ये स्वयंभुवम्. या दोन श्लोकांचं श्रद्धापूर्वक अनुष्ठान केलं तर अशक्य ते शक्य होण्यास मदत होते असं आमच्या गुरुदेवांनी सांगितलेलं आहे. गजेंद्र आणि मगराचा उद्धार करून भगवंत पुन्हा गरुडावर स्वार होऊन गोलोकला गेले. भागवतकार गजेंद्राचे आणि मगराचे पाप का बरं सांगतात? आपण कितीही पापी असलो तरी भगवंत आपला उद्धार करतात, पण त्यासाठी त्याला शरण तर गेलं पाहिजे ना. याकरता भागवतकार पहिल्यांदा प्रत्येकाचे दोष सांगतात आणि नंतर भक्तिमार्गाला लागल्यावर त्याचा उद्धार कसा होतो हे समजावून देतात. भागवतकारांनी गजेंद्र मोक्ष कथा ऐकणाऱ्याचे कलिदोष आणि दुःस्वप्न नाहीसे होऊन त्यांना यश आणि स्वर्ग मिळतो अशी फलश्रुती सांगितलेली आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय. आता पुन्हा उद्या ऐकूया श्रीमद्भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ.